नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त छान फुललेला गाजराचा केक करणार आहोत. सध्या थंडीच्या दिवसामध्ये छान लाल चुटूक असे गाजरं आलेले आहेत, तर म्हटलं चला ह्याचा आपण केक करूयात. अतिशय सुंदर होतो, फ्लफी होतो, अजिबातही कुठेही मैद्याचा वापर केलेला नाही आहे. लहान मुलांनासुद्धा अगदीच देऊ शकता. बघू शकाल अतिशय फ्लफी झालाय, जाळीदार होतो. जरूर करून बघा. पटकन सुरुवात करूयात. तर इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये सुरुवातीला आपल्याला अर्धा कप इथे जी आपली नॉर्मल साखर असते ती घे ती घ्यायची आहे. याऐवजी तुम्ही गुळाचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर आठ ते दहा बदाम घातले. त्यानंतर चार ते पाच वेलची निवडून त्याच्यामधल्या बिया घालून घेतल्या. आता हे मिक्सरला एकदम फाईन आपल्याला दळून घ्यायचं आहे. तर बघू शकाल हे मिश्रण व्यवस्थित हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि एकदम फाईन पावडर बनवून तयार करून घेतली आहे. आता नेक्स्ट प्रोसेस करायची ती म्हणजे एक बोल घ्यायचा. यामध्ये पाव कप आपल्याला वितळेल वितळलेलं किंवा मेल्ट करून घेतलेलं साजूक तूप घालायचं आहे. त्यानंतर अर्धा कप यामध्ये आपल्याला नॉर्मल टेम्परेचरवरचं दूध घालायचं आहे. त्यानंतर आता इथे एक टीस्पून मी वन टीस्पून व्हिनेगर घालते. तुम्ही याऐवजी लिंबाचा रस घातला तरीसुद्धा चालणार आहे, पण व्हिनेगरला टेस्ट नसते, त्याच्यामुळे जो आपण केक करणार आहोत त्याला टेस्ट अतिशय सुंदर येते. हे सर्व एकजीव करून घ्यायचं. हे एकजीव करून झालं की ही जी पावडर आपण तयार करून घेतली आहे ती व्यवस्थित पावडर ह्यामध्ये घालून घ्यायची. आता हे संपूर्ण व्यवस्थित परत एकदा कंबाईन करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झालं की इथे एक चाळणी घ्यायची. यामध्ये आपल्याला एक कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. मैद्याचा वापर अजिबातही केलेला नाही आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला तीन टेबलस्पून इथे मिल्क पावडर घालायची आहे, जेणेकरून केक आपण जेव्हा करू ना तेव्हा तुम्हाला गव्हाच्या पिठाचा स्वाद अजिबातही येणार नाही. तीन टेबलस्पून मिल्क पावडर घातली, एक टीस्पून यामध्ये बेकिंग पावडर घालायची. बेकिंग सोडा यामध्ये मी नाही घालतीये, जर तुम्हाला घालायचा असेल तर वन बाय फोर टीस्पून यामध्ये बेकिंग सोडा घालू शकता. हे व्यवस्थित चाळून घेतलं, बघू शकाल इथे तुम्ही. आता हे सर्व कट अँड फोल्ड मेथडनी आपल्याला एकजीव करून घ्यायचे. हे बघा, खूप जास्ती ओव्हरमिक्स करायचं नाही आहे. कट आणि फोल्ड मेथडनीच हे मिश्रण व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता हे व्यवस्थित एकजीव झालं. आता ह्याची कन्सिस्टन्सी एकदम दाटसर आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता यामध्ये तीन टेबलस्पून यामध्ये आपल्याला रूम टेम्परेचरवरचंच दूध घालायचं आहे, जेणेकरून त्याची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट होईल. तर बघू शकाल इथे परफेक्ट कन्सिस्टन्सी बनवून आपली इथे बॅटरची तयार झालेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. त्यानंतर यामध्ये आता एक कप खिसून घेतलेलं गाजर आपल्याला घालायचं आहे. तर एक कप खिसलेलं गाजर यामध्ये घातलं. परत एकदा कट आणि फोल्ड या मेथडनी हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं मस्त.
तर बघू शकाल हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेतलं. आता हे मिश्रण एकजीव करून झालं की इथे ऑलरेडी मी एक ज्या भांड्यामध्ये केक करणार आहे त्याला संपूर्ण बाजूने तेल लावून आणि वरती गव्हाचं पीठ भुरभुरवून घेतलेलं आहे, जेणेकरून केक आपला इझिली निघून येईल. आता लगोलग हे जे मिश्रण तयार करून घेतले ते या भांड्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर बघू शकाल हे मिश्रण व्यवस्थित या भांड्यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. सर्व बाजूनी एकसारखं करून घ्यायचं. आता हे जे मिश्रण घालून घेतलेलं आहे आता ह्यावरती थोडेसे मी काजूचे तुकडे लावून घेते, जेणेकरून ते दिसताना छान दिसतं. तुम्ही नाही लावले तरीसुद्धा चालणार आहे. आता काजूचे तुकडे लावून झाले. ऑलरेडी हा कुकर मी प्रीहीट करून घेतलेला आहे. केक आपण बेसिकली कुकरमध्ये करतोय आणि कुकरची रिंग आणि शिट्टी काढून घेतलेली आहे. तर पाच मिनटं कुकर प्रीहीट करून घ्यायचा हाय हीटवरती आणि हा कुकरचा जो डब्बा आहे ज्याच्यामध्ये मिश्रण घालून घेतलंय हा यामध्ये ठेवून घ्यायचा. खालती एक बेसला ताटली ठेवली आणि त्यावरती हा डबा ठेवायचा. आता एकदम आपल्याला मंद आचेवरती हा केक साधारण पंचेचाळीस मिनटं बेक करून घ्यायचा आहे. पंचेचाळीस मिनटं हा केक व्यवस्थित बेक करून घेतला तर बघू शकाल काय सुंदर हा केक इथे फुगलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि रंग टेक्स्चर बघू शकाल ह्या केकला काय सुरेख आलेला आहे. लहान मुलांना अगदीच हा केक आवडेल ह्याची शंभर टक्के खात्री आहे. यामध्ये आता सुरी घालून बघायची किंवा तुम्ही टूथपिक जरी घालून बघितली तरीसुद्धा चालणार आहे. तर बघू शकाल सुरी एकदम क्लीन येते, म्हणजेच केक आपला व्यवस्थित बेक झालेला आहे. आता हा बाहेर काढून घेऊयात आणि हा केक संपूर्ण आपल्याला गार करून घ्यायचा आहे. बघू शकाल किती सुंदर हा केक इथे बेक झालेला आहे. रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख दिसतंय, जबरदस्त. केक बनवण्यासाठी तुमचे मेजरमेंट एकदम परफेक्ट असणं अतिशय गरजेचं आहे. त्याच्यामुळे इथे जे मेजरमेंट दिलेले आहेत ते फॉलो करा, अगदीच तुमचा केक निश्चित अतिशय सुंदर होईल. आता संपूर्ण गार करून घेतला हा केक व्यवस्थित आपल्याला डिमोल्ड करून घ्यायचा आहे. टॅप करायचं थोडंसं, टॅप केल्यानंतर इझिली हा केक निघून येतो. बघू शकाल इथे तुम्ही, वा जबरदस्त. बेकरीमध्ये जसा कलर असतो ना केकचा अगदी तसाच कलर इथे आलेला आहे, बघू शकाल. जबरदस्त काय सुंदर हा केक दिसतोय. आणि जाळी बघू शकाल केकला किती सुंदर आलेली आहे, एकदम लाईट फ्लफी झालेला आहे हा केक, मस्त. आता हा केक व्यवस्थित कट करून घेऊयात. सुरुवातीला मी मध्यभागातून कट करून घेतेय, म्हणजे पीसेस एकसारखे पडतात. बघू शकाल इथे तुम्ही काय सुंदर हा केक कट देखील होतोय, अजिबातही सुरीला काहीही चिकटत नाहीये आणि असं वाटणारच नाही तुम्ही की तुम्हाला तुम्ही हा गव्हाच्या पिठाचा केक बनवलेला आहे. अतिशय सुंदर होतो, जबरदस्त. तर बघू शकाल, एक पीस तुम्हाला दाखवते सुद्धा. हे बघा काय सुंदर फ्लफी आणि मॉइस्ट होतो, फ्लफी होतो, जाळीदार होतो. जरूर अशा पद्धतीने हा केक, गाजराचा केक तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल याची खात्री आहे. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच सुंदर छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.